टोमॅटो कितीला दिलेत? How much are the tomatoes? 40 रुपये किलो आहेत. 40 rupees per kilo. अहो, जास्त आहेत. 30 रुपयाला द्या ना. That's too much. Give for ₹30. नाही हो, मी नाही देऊ शकत. No, I can't. बरं, मग ताजे 1 किलो टोमॅटो द्या. Okay, then give 1 kg of fresh tomatoes. हे घ्या, अगदी ताजे आहेत. Take these, they are fresh. कांदे कितीला आहेत? What about onions? 25 रुपये किलो आहेत. ₹25 per kilo. 2 kilo कांदे द्या. Give me 2 kilos. हे 2 किलो कांदे घ्या. Take these 2 kilos of onions. एकूण किती झाले? How much was the total? 90 रुपये द्या. Pay ₹90. हे घ्या. Take this. Video आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.